स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी बनवणार आहे आज कांद्यातलं झुणकं. तर चला मी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. 4 कांदे घेतलेले आहे, 1 वाटी बेसन घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, हळद आणि तिखट घेतलेली आहे. तर चला आपण रेसिपीला करूया सुरुवात. गॅस ऑन करते आणि गॅसवर कढई ठेवून घेते. त्यात 3 पळी तेल टाकते. तेल थोडं जास्तच घ्या, झुणक्याला तेल भरपूर पाहिजे. तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यात आपण मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली की जिरे टाकून घेते. जिरे मोहरी आपली छान तडतडली, आता कांदा टाकून घेते. कांदा छान आपण परतून घेऊ. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा छान शिजू द्यायचा आहे तेलात. बघू शकता आपल्या कांद्याला छान कलर आलेला आहे. अजूनही आपल्याला 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. कांदे छान आता भाजून झालेले आहे. यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, 2 चम्मच तिखट टाकायचं आहे. हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये आता बेसन ॲड करायचं आहे. बेसन आपल्याला छान कांद्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं छान परतून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्या छान परतून घेऊ. आपल्याला अगदी अर्धा वाटी थोडं पाणी घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया.
2 मिनिट आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. बघू शकता आपल्या झुणक्याला छान वाफ आलेली आहे. छान एकदा पुन्हा परतून घेऊ आपण. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. बघू शकता आपलं झुणका रेडी झालेलं आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.